नमस्कार मंडळी, आपण निघालो आणि थोडासा लेट झाला आपल्याला. साडेनऊ वाजता घरातून निघालेलो, पण गाडी स्टार्ट करून निघे निघेपर्यंत दहा वाजता झाले. आज चैत्र सप्तमी आहे आणि आज आपली एकविरे आईची पालखी आहे. तर आपण आज अनुभवणार आहोत एकविरे मातेची पालखी. तर माझ्यासोबत बनून राहा आणि संपूर्ण आम्ही पालखी सोहळा अनुभवणार आहोत आणि तुम्हालाही दाखवणार आहोत. आणि जर माझी कालची व्हिडिओ तुम्ही जर बघितली नसेल ती पण बघा. आपण आपली संस्कृती, मराठी संस्कृती कशी जपतो, तर ती संस्कृती आपण जपण्याचं जे काम केलेलं आहे गुढीपाडव्याच्या निमित्ताने शोभायात्रा काढून, तर तुम्ही पण तशी संस्कृती जपायचा प्रयत्न करा आणि आपला मराठी धर्म हा अजून वाढवा. lonavala चं फेमस वडापाव म्हणून जे छोटंसं दुकान आहे ना, त्याच्याकडे जी मूंग भजी मिळते, ॲक्च्युली दोघांकडे पण मिळते, पण ह्या ज्या छोट्या दुकानामध्ये ना जी भजीला टेस्ट आहे ना, एक नंबर आहे, अप्रतिम आहे. आणि त्याच्यासोबत जो ठेचा मिळतो तो तर बघा, माझ्या आत्ताच तोंडाला पाणी सुटतंय. तर अर्चनाला मी सांगतोय जाऊन घेऊन ये, कारण मी गाडीतच बसतोय, कारण इकडे ट्रॅफिक जास्त होत आहे ना म्हणून, आणि पोलीस आले तर फुकट फाईन मारतील. तर अर्चनाला सांगतो जाऊ घेऊन ये, तू जा लवकर घेऊन ये, मस्त ताव मारू आपण भजीवरती. मस्त मस्त अशी भजी दिसतोय काय, आणि हा ठेचा आहे त्याचा, अशी अप्रतिम भजी आहे. आपण एकविरेला आलो, आता चहा प्यायलो ना, तिथेच आपण आता तो काहीतरी खाणार आहोत. आणि हे बाबेज मालवणी म्हणून आहे, अप्रतिम जेवणाची टेस्ट असते इथे. आम्ही इथे पण आलो की इथे खाण्यासाठी थांबतो. आणि नॉनव्हेज, व्हेज, नॉनव्हेज तर अप्रतिम आहे यांचं. आमची अमेज पण आम्ही इथेच उभी केली आहे. आता आम्ही काय करणार, इथे गाडी उभी करणार, रिक्षा पकडणार आणि सरळ पायथ्याशी जाणार, आणि पायथ्याशी जाऊन मग वरती चढणार आम्ही. अशी लागलेली आहे यांची.
तर अशा डिश ना इथे दिसत आहेत ना, सेम तशाच खाण्यामध्ये पण आहेत. कारण खाण्याच्या याच्यामध्ये टेस्ट अप्रतिम आहे. हे ओनर आहेत <laughs> तंदुरीसाठी बघा ना, कारण मालवणी पद्धतीचं असं जेवण इथे सुपर मिळतं इथे, कारण भट्टी तर लागलेलीच आहे. आणि एकदा नक्की आहे इथे. आपण एकविरे मातेसाठी karla ला लेफ्ट मारतो ना, त्याच्या अगोदरच आहे. अगोदर म्हणजे शंभर मीटरवरतीच आहे हे हॉटेल. एकदा या आणि पोटभर खाण्याचा आनंद घ्या. असं वाटलेलं डाळ खिचडीची क्वांटिटी थोडीशी असेल, पण बघा केवढी क्वांटिटी आलेली आहे आणि असं वाटतं पोट भरून पण राहणार आहे. आणि किती छान बघा ना दिसतंय. चला सज्ज झालो आम्ही. आता आमची अमेझ आम्ही इथेच लावणार आहे आणि पुढे जाऊन आम्ही रिक्षा पकडणार आणि पायथ्याशी जाणार, कारण संध्याकाळी निघताना आता प्रॉब्लेम नाही, आता ट्रॅफिक नाही मिळणार, पण संध्याकाळी निघताना भरपूर जाम असतं, त्याच्यासाठी आपण बाहेरच गाडी लावली आहे. आणि येताना मग चालत येऊ किंवा बघू नंतर कसं काय यायचं आहे, पण सध्या तरी गाडी बाहेरच लावली आहे आपण.
मंदिराचं.
एकविरा माते की आई माऊलीचा. गड आता आपण चढायला सुरुवात केलेली आहे. पायथ्यावरून माथा टेकून आपण आता पुढे चाललो आहे आणि आपल्याला जागोजागी आता पालख्या बघायला मिळणार आहेत, ज्या मुंबईवरून बऱ्याचशा बाकीच्या ठिकाणावरनं, रायगडवरून बऱ्याचशा अशा पालख्या येतात ना, त्या आपल्याला बघायला आता मिळणार आहेत.
धन्यवाद. बायकोचं नाव काढतोय.
बायकोचं नाव काढताय.
चांगली काढा व्हिडिओ, चांगली एकदम एस्थेटिक. आम्ही पालघरवरून आलोय पदयात्रेला आणि पालघरवरनं एकविरेचं किलोमीटर आहे दोनशे किलोमीटर आणि आजचा आमचा सहावा दिवस.
सहा दिवस लागले.
हां, चालेल, चला, thank you. चला.
लागले ग आवरा मरणी पाय तापल्या.
पालखी दाखवतो. केदारनाथचं चलचित्र त्या पालखीवरती बनवलेलं आहे, मी दाखवतो तुम्हाला. मित्रा थांब ना जरा.
हे थांब थांब थांब.
हे बघा, केदारनाथचं पूर्ण चलचित्र बनवलेलं आहे एकवीरा माऊलीच्या पालखीसाठी. धन्यवाद. कुठून आला तुम्ही लोक?
गोवंडी गाव.
गोवंडी.
आई माऊलीचा.
नको फक्त आईचं खरं मुख आहे. दर्शन घ्यायचं आणि नंतर पालखीची वाट बघायची आणि पालखी घेऊन निघायचं. किती लेट झालं तरी आज आपल्याला थांबायचं आहे. थोड्या वेळातच आपली पालखी सेवा चालू होणार आहे. बोला काहीतरी अरे, रेकॉर्डिंग करतोय.
बोला एकविरा माते की आई माऊलीचा, आई माऊलीचा. आये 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 एकविरा माते की.
हा, पालखीसाठी सावली आली.
जायची गर्दी आहे आणि ही घरी जायची गर्दी आहे.
शुभ संध्याकाळ मित्रांनो. आपण अ, एकविरा माऊलीचं दर्शन घेऊन आपण आपल्या दुपारी जिथे आपण थांबलेलो खाण्यासाठी तिकडे पुन्हा आलोय, कारण आपली अमेज पाठीमागेच उभी आहे, ती पण आपल्याला घेऊन जायची आणि आपण आता इथूनच जेवून घरी जाणार आहोत. अ, तर पालखी सोहळा इतका सुंदर अनुभवायला मिळाला मला, कारण अ, संपूर्ण जिथून म्हणजे जी पालखी ठेवलेली ती जागा तिथून मंदिरापर्यंत घेऊन येतात आणि पुन्हा मन तिथून त्या जागेवरती आणून ठेवतात. तर ते पूर्ण मला व्हिडिओ मिळाला, त्यात मला एवढा आनंद झाला. आणि आज जे अ, देवीचं दर्शन पण पूर्ण मुख बघायला मिळालं. छोटीशी क्लिप मी घेतलेली आहे, ती ती जर चांगली व्यवस्थित असेल तर ती पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि तिन्ही मुखं म्हणजे इतकं अप्रतिम असं दर्शन झालेलं आहे आजचं. आणि जी गर्दी होती जाताना तर नव्हती, पण आता येताना प्रचंड गर्दी होती. तर मित्रांनो, एक आणखीन एक माझं एक सांगणं आहे तुम्हाला की लहान मुलांना तुम्ही अशा गर्दीच्या ठिकाणी घेऊन येत असाल तर थोडासा विचार करून आणा, आणि वयोवृद्ध लोकांना जर तुम्ही घेऊन येत असाल तर त्यांना पण थोडासा विचार करून घेऊन येत जा, कारण सगळ्यात जास्त हाल त्यांचे होतात. तर मित्रो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. चला आपण भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून.